आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
इथल्या नागरिकांना, इथल्या कार्यकर्त्यांना कामाच्या अनुषंगानं, सार्वजनिक कामाच्या अनुषंगानं अनेक गोष्टींची या ठिकाणी अडचणी यायला लागल्या. अडचणी यायला लागल्यानंतर कार्यकर्त्यांचा आग्रह झाला की आपण कुठल्या तरी मुख्य प्रवाहामध्ये या ठिकाणी सहभागी झालं पाहिजे. आणि हे पाहता आम्हाला आमच्याच डोळ्यासमोर एकच पक्ष दिसला, तो म्हणजे भारतीय जनता पार्टी. येणाऱ्या काळामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये लाईटचा प्रश्न असू द्या, पाण्याचा प्रश्न असू द्या, विजेचा प्रश्न असू द्या, शिक्षणाचा प्रश्न असू द्या, सुशिक्षित बेरोजगाराचा प्रश्न असू द्या, ही सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी काम करणार आहे. आणि हे प्रश्न कोणता पक्ष सोडवू शकतो, तर एकच पक्ष आमच्या डोळ्यासमोर आम्हाला दिसला, तो म्हणजे भारतीय जनता पार्टी. आणि विशेषतः मला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करायचे आहे की त्यांनी मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी समाविष्ट करून घेतलं. हो, पक्षाने जर आदेश दिला तर मी विधानसभा लढवणार, पक्षाने आदेश दिला तर. आता तुम्हाला मी सांगितलं की केंद्राच्या काही योजना आहेत, राज्य सरकारच्या काही योजना आहेत, या योजना घरोघरी घरापर्यंत पोहोचवण्याचं काम कार्यकर्ता म्हणून येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. असं पाहायला गेलं तर इंदापूर तालुका भौगोलिकदृष्ट्या एकदम अतिशय सुंदर तालुका आहे. दोन्ही साईडला एक नीरा नदी, एक भीमा नदी आहे, मधून फोर लेनचा हायवे आहे, रेल्वे स्टेशन भिगवणला आहे. या तालुक्यामध्ये पाण्याच्या काय तरी देखील अडचणी आहेत. खडकवासल्याचं पाणी वेळेवर येत नाही, निरा डावा कॅनल सुद्धा वेळेवर पाणी न आल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतं. त्यामुळं पाण्यावरती काम करणं गरजेचं आहे. लाईट या ठिकाणी रात्रीचं मिळते, दिवसा मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या लाईटची सुद्धा अनेक समस्या या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर शिक्षणामध्ये सुद्धा या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे, आरोग्यावरती काम करणं गरजेचं आहे. आणि सुशिक्षित बेरोजगार इथले तरुण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जाणवतात. त्यासाठी सुशिक्षित बेरोजगारांसाठी कशा पद्धतीने घेतल्या एम I D सीमध्ये आपल्याला या ठिकाणी उद्योग आणता येतील यावरती येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळेजण मिळून काम करणार आहे.